त्याला ईश्वरी चालली शाळेला.
आय.
सकाळचे साडेसहा वाजलेत.
साडेसहा वाजून गेली, अजून रिक्षा अंकल आले.
त्यांचे अंकल आले नाही.
आय.
हां, काय झालं रे सकाळ सकाळी काय भांडायला?
सॉक्स सॉक्स कुत्र्याने नेले.
कुत्र्यानं सॉक्स पळवलाय?
कोणाचं?
कोणाचा? तुझा? हां, दीदीचं पळवलंय.
बाय.
बाय. चालली आता ईश्वरीला शाळा.
मामा, तुमच्या प्रोजेक्ट दिला
हां, प्रोजेक्ट काय नाही ठेवली रे. काल कराल ते प्रोजेक्ट, खरं ठेवली काय नाही माहीत.
मामा, तिथं व्हिडिओ व्हिडिओ अरे बापरे, सकाळ सकाळ उठले की.
प्रोजेक्ट तयार आहे वाटतं तुझं.
आज सकाळ सकाळ उठले पियाजी.
हां,
मस्त की सकाळ सकाळ.
जयसा अभ्यास तयार करत्या प्रिया.
चला.
जय, गुड मॉर्निंग ते काय म्हणतोच का नाही?
Good morning.
हां, ओके.
बाय.
हां, झलक. चला, चालली मुलं शाळेला. आज पाणी येणार आहे. वर सिंटेक्सला पाईप जोडू.
Pipe जोडून झालं आहे आता. सकाळी आता आज नदीचं पाणी येणार आहे, त्यामुळं एक दिवसाआड असं नदीचं पाणी येते. असं पाईप जोडून झाले. आकाशात वर आभाळ आलेत. सूर्य आत्ता यायला आलाय वर. हे असा सकाळचा निसर्ग. आवळ्याचं झाड किती छान आणि मस्त आले. सकाळी ताजं ताजं हवा, मस्त वाटते सकाळचं वातावरण. चाललंय घरच्यांचं गहू नीट करायचं. प्राची शाळेला
हाय जाणार की.
जायचं आहे आता. हसन मध्ये यात्रा हाकत
ಇದು ಚೇರ್ ಇಟ್ಟಿದೆ, ಇದನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ಹಾಕೋಬೇಕು.
ಚೀಲದ ಹಾಕತ್ತೀರ
ಹ್ಞೂ
ಇಡೀ ಚೀಲ ಐತೆ ಹಸನ್ ಮಾಡಿದೈತೆ.
ಅದ ಹ್ಞೂ ಬುಟ್ಟಿ ಸರ್ಸ್ ಫಸ್ಟ್ ಸತ್ತ ಸ್ವಲ್ಪ ಮಾಡ್ತೇನೆ. ಸುತ್ತ ಮತ್ತೆ ಹಸನ್ ಮಾಡಿದ.
ते डायरेक्ट पोत्यात घालायला काय नीट केलेलं.
हम्म. प्राचो हे प्राचो
किती व्हायला आता? प्राचीचं बारा वाजायचा टाईम आहे वाटतं.
अजून वेळ आहे तयार करायसाठी.
अजून तयार करायचं आहे प्राचीला. कालचा अभ्यास केला काय?
केला.
केला. काय काय केलं?
A B C D.
हां, E F G one two three four केला.
A B C D.
Very good.
आज गाडी स्वच्छ धुवून काढले. पावसाळा असल्यामुळं गाडी लई घाण झाली होती, धुवायला वेळच मिळणार नाही राड असल्यामुळं. जरा आता पाऊस थांबला आहे, त्यामुळं आज गाडी स्वच्छ केली.
ನೀರು ಬೀಳೋದಲ್ಲ ಸರಿ. ಹಂಗೆ ಹಾಕ್ಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಮಾತ್ರ.
ಸರಿ ಚಾಂಗ್ಲಿ ಹಾಕೊಂತ ಆಯ್ತು ಒಣ
केसावर भांडी आली
ಏನು ಮಾಡ್ಲಪ್ಪ ಅಣ್ಣ?
ಏನ್ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಇರ್ತಾವೆ ಭಾಂಡಿ, ಏನು ತಗೋರಮ್ಮ, छोटं छोटं बारकी बारकी भांडी आणतात, काय घ्यायचं ते? मोठं असलं तर घ्यायला बरं.
ಏನು ತಗೊಂಡ್
प्राची निवांत बसले,
प्राची डाऊन झाली आहे.
डाऊन झाल्या.
सर्दी झाली तिला.
काय तर पाणी, गार पाणी पिले आहे का बोरचं पाणी पिले आहे?
काय माहिती,
कालचे पाच गेले.
गारचं पाणी.
गार पाणी पिलाय आणि परत सर्दी चालू झाली काय? बघा, गाडी आता धुवून पुसून काढले, गाडी चमकायला लागली. चाळण घालायला लागते गव्हाला.
नीट आहे ना ते.
आम्ही बघा गहू आणून मोठं मीठ आणि कडी का कडुलिंबाचा पाला असं घालून ठेवल्यामुळं गव्हाला काही किडं लागत नाही. नंतर मग चाळून मोठं मीठ बाजूला काढायचं. चला प्राची तयार झाली शाळेला, चालली प्राची शाळेला आता.
बाय बाय म्हण.
बाय.
बाय. टिफिन घेतला?
हा घेतलं घेतलं वॉटर बॅग घेतलं.
वॉटर बॅग
हम्म. चप्पल घाला का बूट घालणार?
चप्पल घालणार मी.
चप्पल घालून जाणार आज?
ತಳಗದ ಹಳದಿ ಕಲರ್ ಯಾವ ಹಾಕೊಳಕಿನಿ? ನೀಳು ಕಲರ್, ಹಳದಿ ಕಲರ್.
हळद.
ತಳಗದ ಸಣ್ಣವ. ಹಾಂ, ತಳಗದ ನೋಡು.
पिवळ्या.
चंद्र.
जाऊन या. रडायचं नाही स्कूलमध्ये.
ए तुफान, तिला काय बोलायचं डोक्याच्या बाई काय भेजा पण नाही का
तुला लय भेज आहे माहित आहे मला.
तिच्या मी फ्रेंड नाही.
अजिबात रडायचं नाही स्कूलमध्ये.
एक तुफान वाटत नाही.
ಶಾನಿ ಆಕಿ. ಶಾನಿ ಅಲ್ಲ, ಹೌದಿಲ್ಲ? ಹ್ಞೂ.
टीचर कोण
ಅದಾರಲ್ಲ ಅದಾರ ದೀದಿಗಳು
हा
ದೀದಿಗಳು ಹುಡುಗರ್ದಾವೆಲ್ಲ ಆಡೋದ, ಮಜಾ ಮಾಡೋದ, ಜಿಗ್ದಾಡೋದ, ಆಡೋದ.
पेन्सिल घेतला काय?
हा, घेतलं घेतलं.
आयडेंटिटी नीट कर.
ಶಿವದ ಬಂದಾದ್ರೆ ಹೋಗ, ಶಿವ ಬಂದ್ರೆ ಹೋಗ.
आ
नमस्कार मंडळी आणला.
ए हो.
ಆನಲ್ಲ.
अरे
ನಿಂದು ವಿಡಿಯೋ ಮಾಡೋದಿಲ್ಲ.
ನೀನು ವಿಡಿಯೋ ಮಾಡತ್ತಾರ. ನಮಸ್ಕಾರ ಮಂಡಳಿ.
ए हुच्च कोण यार मारू दे, ಕಡೆ ಅಟ್ಟ मारू देत. काय बी बोलते मला बी.
शाळेला जाताना काय करायचं नसतंय.
ही बी बोलते मला, मी मी बर नाही, इथे बोलते काय बरे.
लय नखरा प्राचीचा.
चला खाली उभं राहा, हुमऱ्यावर नाही उभं राहायचं तसं.
का?
हुमऱ्यावर उभं राहायचं नसतंय.
अरे
आपण हुमऱ्याला सकाळी हळद कुंकू लावतो, पाण्यानं धुवून काढतंय. हम्म. पप्पा यायलात की नाही?
हा.
पप्पा यायलात की नाही?
अरे तयार ना तयार हाय, पॅन्ट टी शर्ट घालायला.
पॅन्ट टी शर्ट घाल. आजची चालली शाळेला.
बाय.
टाटा.
ಟಾಟಾ ಮಮ್ಮ. ಬಾಯ್.
प्राचीला अजून शाळेत काय ड्रेस दिले नाहीत. तयार आहे ड्रेस, तर आता देणार आहेत लवकरच. तोपर्यंत प्राची सिव्हिल ड्रेसमध्ये. नमस्कार मंडळी, वडघराच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. दोन वाजले आता, या जेवायला. आम्ही सर्वजण जेवायला बसायला आता. जेवणामध्ये झुणका, मुगाची भाजी, लोणचं, भाकरी, भात. या सर्वजण जेवायला.